शैव आखाड्यांची मागणी आहे त्र्यंबकेश्वरचं नाव पुढे असावं. तर आपण याबाबत काय निर्णय घेणार आहात का शासकीय?
हे परवाही मुख्यमंत्री महोदय आले त्यावेळेला या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. मला वाटतं नाव मागे पुढे नाही, पण दोघांचे नावे यावे. नुसतं कुंभमेळा नाशिक असं आतापर्यंत प्रचलित नाव होतं, त्यामुळे कुंभमेळा त्र्यंबकेश्वर हे नाव त्याच्याबरोबर लागावं. दोन्हीचा कुंभमेळा अतिशय महत्त्वाचा आहे, पवित्र स्थानाचं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी काल सांगितलं, परवा सांगितलं, तीन दिवसापूर्वी आम्ही ज्यावेळेला इथे आलो होतो, त्र्यंबकेश्वरला गेले होते, की दोन्ही नावं त्यात आली पाहिजे, दोन्ही नावाचा उल्लेख त्या ठिकाणी झाला पाहिजे.
भाऊ, अ, काही साधू महंत आलेले आहेत, त्यांचं असं मत आहे की उशीर होतोय खूप कामांना. आज अ, पुढे पावसाळा येणार आहे, पुन्हा चार पाच महिने कामं बंद राहतील आणि ऐनवेळीच मग कामांची घाई होते, अर्धवट कामं होतात. कसं नियोजन करणार?
कुंभमेळ्याच्या आधी आम्ही सर्व कामं पूर्ण त्या ठिकाणी करू असं आमचं सगळं नियोजन झालेलं आहे. आमचे अधिकारी आहेत, सर्व अतिशय वेगाने कामाला लागलेले आहेत, सर्व डिपार्टमेंट आहेत, त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे.
हं?
मुख्यमंत्री महोदय आपण बघितलं असेल वारंवार बैठका घेत आहेत, सूचना देत आहेत.
आणलीच नाही. दो दोन्ही चॅनल एकत्र.
उपमुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब पण बैठक घेऊन गेले, अजितदादा पण त्या संदर्भामध्ये सगळा आढावा घेत आहेत. मला वाटतं शासन या बाबतीमध्ये कुठेही कमी पडणार नाही, प्रशासनही कमी पडणार नाही. आमची तयारी अतिशय वेगाने सुरू आहे. कुंभमेळाच्या पूर्वी म्हणजे त्या तारखेच्या पूर्वी सगळं नियोजन झालेलं आपल्या त्या ठिकाणी दिसतं.
त्र्यंबकेश्वरचं कॉरिडॉर करणार आहात, परंतु अतिक्रमणाचा मोठा अ, मुद्दा इथे येणार आहे. आखाडा परिषदेची बैठक झाली, सात प्रस्ताव दिले, त्यामध्ये अतिक्रमणाचा मुद्दा आहे, त्याचबरोबर गोदावरी प्रदूषण मुक्त करावी हे पण प्रमुख मुद्दे आहेत.
प्रदूषणाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामध्ये दुमतच नाही. किंवा मुख्यमंत्री महोदयांनी आपण बघितलं त्र्यंबकेश्वरला कुशावर्तला त्या ठिकाणी बघितलं, आम्ही इथे पण जाऊन रामकुंडावर आपण बघतो आहोत. त्या संदर्भामध्ये पाणी स्वच्छ कसं ठेवता येईल, तिथलं पावित्र्य कसं जोपासता येईल, या संदर्भामध्ये आम्ही अतिशय गांभीर्याने हा विषय हाती घेतलेला आहे. एस टी पी असतील, इंडस्ट्रीत येणारं पाणी ते अडवून ते शुद्ध कसं करता येईल या संदर्भामध्ये सगळं प्लॅनिंग झालेलं आहे. दीड दीड हजार कोटी रुपयाचे प्लॅन आम्ही त्या ठिकाणी उभे करतो आणि हे पाणी शुद्ध करून मगच नदीत कसं येईल यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि मला वाटतं त्यात आम्हाला यश येईल.
भाऊ, अतिक्रमणाच्या बाबत काय निर्णय घेणार? कॉरिडॉर करणार आहात?
आता कॉरिडॉर करायचं म्हटलं म्हणजे मग आपण बघतोय त्र्यंबकेश्वरला जगभरातून लोक येतात, देशातून नाही, आणि बाराही महिने तरी गर्दी असते. बारा ज्योतिर्लिंगापैकी महत्त्वाचे ज्योतिर्लिंग, अतिशय महत्त्वाचं ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी आहे आणि नागबळी करण्यासाठी वगैरे ते एक वेगळं मार्ग आहे, एक वेगळं श्रद्धास्थान ते त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला कॉरिडॉर करायचं असेल तर येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची व्यवस्था आपल्याला बघावी लागेल आणि त्यामुळे थोड्याफार प्रमाणे अतिक्रमण काढावं लागेल. पण निश्चित त्यांना कुठेही फार न रुकवता त्यांनाही पर्यायी जागेची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करून देऊ. त्यांनाही कुठे आम्ही काढूनच फेकला तुम्हाला काही जागा नाही असं होणार नाही. त्यांचं काय कॉम्पेन्सेशन असेल तेही त्यांना योग्य दिलं जाईल. त्या बाबतीत कोणावरही अन्याय होणार नाही, ही भूमिका शासनाची आहे. पण त्र्यंबकेश्वर सुंदर झालं पाहिजे, तिथलं सगळं अतिक्रमण काढून तिथल्याही येणाऱ्या भाविकांना तिथे श्वास घेण्यासाठी जागा राहिली पाहिजे असं शासनाचं मत आहे.
हो, आपल्याला जी किरकोळ स्वरूपाची इजा झाली, आपण म्हणत आहात रक्तस्राव झाला, आपण उपचार केला, काय डॉक्टरांना काय सांगता?
काही ते डॉक्टर येऊन गेले, ड्रेसिंग करून गेले. तिथून तरी तसाच बिना ड्रेसिंगने झाला होतो, तर तिथेच बाजूला एक ट्रकला खाली मी उतरलो की बाजूला एक छोटंसं क्लिनिक होतं, तिथे जाऊन फक्त मी डेटॉल त्यांच्याकडून लावून घेतलं होतं आणि टीटीचं इंजेक्शन घेतलं होतं. त्यानंतर इथे आलो सरळ मी, इथे डॉक्टर आले होते, त्यांनी फक्त मेडिसिन वगैरे दिलेलं आहे, मला अँटीबायोटिक दिलेलं आहे.
भाऊ, ब दर्जाचा आता अ दर्जा झालेला आहे, तर कॉरिडॉर आतापर्यंत सँक्शन होत नव्हता तो ब दर्जा असल्यामुळे केंद्र सरकारचा, आता होईल का? कारण की वाराणसी यांना, विश्व काशी विश्वनाथ यांना सगळ्यांना दर्जा झाला, उज्जैनला पण झाला, पण फक्त ब दर्जा असल्यामुळे आता अ दर्जामुळे आपण प्रयत्न करणार का?
नाही, निश्चित आता कुठली अडचण त्यात राहिलेली नाही. कॉरिडॉर आपल्याला त्या ठिकाणी करायचंच आहे. मी पुन्हा सांगेल की खूप मोठा महात्म्य या स्थानाचं आहे. अतिशय निसर्गाच्या निसर्गरम्य ठिकाणी त्या ठिकाणी स्थान आमचं आहे आणि त्यामुळे भाविकांची गर्दी खूप मोठी त्या ठिकाणी असते. देशातूनच नाही तर जगभरातून भाविक त्या ठिकाणी असतात. मला वाटतं की हे कॉरिडॉर आपल्याला करायचंच आहे आणि करावं लागेल. त्या गर्दी दिवसेंदिवस वाढते, तर त्यासाठी रस्त्याचा आपण सगळे बोटीवर येणार असेल, इकडे रस्ता आपण चार पदरी करतोय, सहा पदरी करतो, रिंग रोड या ठिकाणी नाशिकला करतो, नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता हा पुन्हा आपण वाढवतो आहोत. मला वाटतं की जे जे करता येईल सरकार ते आपण सर्वजण त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून कुंभमेळ्याच्या काळात जर बारा वर्षांनी कुंभमेळा येतो त्यावेळेला सुद्धा गर्दी होऊ नये, ट्रॅफिक जाम होऊ नये, भाविकांना अडचण होऊ नये, यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि आपण जर प्रयागराजचा कुंभ बघितला असेल तर आता तिथली गर्दी जर बघितली तर मला वाटतं गेल्या वेळेपेक्षा नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यामध्ये जेवढी गर्दी होती त्याच्या चारपट गर्दी ही यावेळेला असेल, चारपट गर्दी या ठिकाणी राहील.
भाऊ
त्यामुळे आम्हाला सर्व नियोजन रस्त्यांपासून, पार्किंगपासून, पाण्यापासून, पिण्याच्या पाण्यापासून, स्वच्छ पाण्यापासून, नदीतलं कसं काय पोल्युशन टाळता येईल, कुंडातलं पाणी कसं स्वच्छ ठेवता येईल, यासाठी आम्हाला करायचं आहे.
भाऊ भाजपमध्ये राष्ट्रीय स्तरापासून तर खालपर्यंत बदल होतील अशी चर्चा आहे. मुंबई अध्यक्षपदासाठी देखील जोरदार स्पर्धा आहे.
मला वाटतं की आमच्याकडे असं एखादा अध्यक्ष झाला काँग्रेस सरकार राष्ट्रवादीसारखा की तो आमरण तिथे राहतो किंवा उबाठासारखा, तसं आमच्याकडे नाही. आमच्याकडे पक्षामध्ये लोकशाही आहे आणि त्यामुळे आमच्या दर तीन वर्षांनी अध्यक्ष बदलतात. फार नंतर एखाद्या वेळेला एक्सटेन्शन मिळतं की आपण, पण आमच्याकडे ही काही अशी परिवारवादी पार्टी नाही आमच्याकडे. आपण इकडे बघितलं नावं घेऊन सांगायचं तर इकडे उद्धवजी असं उद्धवजीच आमचाच परिवार, मग माझा मुलगा, इकडे पवार साहेबांचा तर मग तेच, नाही मग त्यांचं कोणीतरी घरातलाच मुलगा मुलगी, किंवा इकडे काँग्रेसमध्ये तर गांधी का गांधी, असं आमच्याकडे नाही. आपण बघितलं असेल आमच्याकडे अडवाणीजी झाले, अटलजी झाले, मोदीजी झाले, अनेक मोठमोठे नेते झाले, मोठी मोठे जोशी झाले, असे अनेक नावं घेता येतील मला. पण इथे परिवारवाद नाही आमच्याकडे की हा झाला की त्याचा मुलगा. अटलजी आमच्याकडे एक सर्वमान्य नेतृत्व होतं, त्याच्यामध्ये नातेवाईकांना आम्ही घेतलं नाही, त्यांनी पुढे गेलं नाही. मोदी जे आहेत आणि त्यांच्यापुढे वारस त्यांचा पुढे गेलेला नाही आहे. मुरली मनोहर जोशी होते, त्यांनी त्यांचा वारस पुढे गेलेला नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अडवाणी जे आहेत त्यांनाही मुलगी, पण त्यांनी त्यांचा वारस पुढे गेलेला नाही. त्यामुळे आमची जी पार्टी आहे ती या पार्टीमध्ये लोकशाही आहे. आम्ही कुठेही परिवारवादाचा त्या ठिकाणी स्वीकार केलेला नाही किंवा आम्ही मानत नाही. त्यामुळे मला वाटतं दर तीन वर्षांनी आमच्याकडे निवडणुका होत असतात आणि त्यांच्या लोकशाही पद्धतीने होतात.
साध्वी प्रज्ञा सिंग यांच्या उपस्थितीमध्ये हिंदू.